आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. या मतदारसंघातील राष्ट्रवादीचा आमदार कितीही नौटंकी करू देत, ही जागा भाजपलाच मिळेल आणि भाजप जिंकेल असे प्रतिपादन भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांनी केले. शिराळा येथे भारतीय जनता पार्टी पदाधिकारी संवाद मेळाव्यात ते बोलत होते. आमदार सदाभाऊ खोत, भाजप नेते जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक सत्यजित देशमुख, सांगली जिल्हा भाजप अध्यक्ष निशिकांत दादा पाटील, भाजप नेते सम्राट महाडिक, CB Patil, Sampatrao Deshmukh प्रमुख उपस्थित होते. स्वागत शिराळा तालुका मंडल अध्यक्ष हनुमंतराव पाटील यांनी केले. प्रास्ताविक वाळवा पश्चिम मंडल अध्यक्ष डॉक्टर सचिन पाटील यांनी केले. यावेळी बोलताना विनोद तावडे म्हणाले, शिराळा मतदारसंघात येत असताना स्वर्गीय देशमुख साहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. राज्याच्या हितासाठी कसे काम करावे हे स्वर्गीय देशमुख साहेबांनी पहिल्यापासून दाखवून दिले आहे. त्यांनी कायम शेतकरी व सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी काम केले. या मतदारसंघाचे सर्व पार्श्वभूमी मी जाणून घेतली असून या ठिकाणचे आमदारांचे सर्व उद्योग मला माहीत आहेत. कुणी कितीही नौटंकी करू दे, त्याचा काही परिणाम होणार नाही. या ठिकाणी विधानसभा निवडणुकीला कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही. मराठा आरक्षण हे निव्वळ शरद पवार व उद्धव ठाकरे यांच्यामुळे सुप्रीम कोर्टात फेटाळले गेले. महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर 5 ते 6 तारखांना वकीलच दिला गेला नाही. मराठा आरक्षण घालवल्याचे पाप महाविकास आघाडी सरकारने केले आहे. या उलट भारतीय जनता पक्षाने देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षण दिले. हायकोर्टात ते टिकवून देखील दाखवले. यावेळी बोलताना सत्यजित देशमुख म्हणाले, या मतदारसंघात भाजपचे काम चांगले आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून झालेली सर्व कामे लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम करा. लोक निश्चितपणे आपल्याला स्वीकारतील. येथील आमदारांनी कारखान्याच्या सभेमध्ये केंद्र सरकारचे धोरण साखर कारखानदारीला पोषक नाही म्हणून टीका करायची, भाजपवर टीका करायची आणि त्याच केंद्र सरकारकडून NCDCच्या माध्यमातून सरकारच्या मदतीने कारखान्याला कर्ज घ्यायचे, हा दुटप्पीपणा त्यांनी सोडावा. सम्राट महाडिक म्हणाले, या मतदारसंघात बूथ रचना, शक्ती केंद्र प्रमुख मजबूत आहेत. कोणत्याही परिस्थितीत हा मतदारसंघ भाजपला मिळावा. विद्यमान आमदारांनी दबावाचा वापर करून लोकांना त्रास देण्याचे काम केले आहे. राज्य सरकारकडून भरपूर निधी मिळवला आहे आणि भाजपच्या विरोधात कट कारस्थान रचले आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य KD Patil, Ranjitsinh Naik, पैलवान अशोक पाटील, पैलवान जयकर कदम, सम्राट शिंदे, माजी नगरसेवक केदार नलवडे, जगन्नाथ माळी, तानाजी कुंभार, भीमराव पाटील, सर्जेराव पाटील, शेखर भोसले, विद्याताई पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. स्वर्गीय शिवाजीराव देशमुख राज्याचे गृहमंत्री असताना भिवंडीत दंगल झाली होती. या दंगलीच्या वेळी देशमुख साहेब यांनी प्रत्यक्ष जागेवरती जाऊन ही दंगल हाताळली होती. त्यांच्या कामाचे कौतुक इंदिरा गांधी यांनी केले होते.
ही आठवण यावेळी तावडे यांनी करून दिली. मराठा आरक्षण देण्यासाठी भाजपने प्रामाणिक प्रयत्न केला, परंतु वर्षानुवर्ष काँग्रेस राष्ट्रवादीने सत्ता भोगली, परंतु शरद पवार यांनी कधीही आरक्षणाबाबत शब्द काढला नाही. मराठा आरक्षणाचा अधिकार हा शरद पवार यांनी मारला आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.